मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाचा प्रभाव केवळ एका विशिष्ट निवडणुकीवर नाही, तर येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीवर, लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्था, निर्णायक ठरणार आहे. मनोज जरांगे पाटील येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीवर संभाव्य परिणाम. मनोज जरांगे पाटील यांनी स्वतः राजकारणात सक्रियपणे उतरण्यास नकार दिला असला तरी, त्यांनी मराठा समाजाला दिलेले दोन प्रमुख संदेश प्रत्येक निवडणुकीत महत्त्वाचे ठरतील: पाडापाडी आणि आरक्षण देणाऱ्याला मदत. 1. जरांगे पाटील यांचा पाडापाडी डिफीट चा राजकीय फॅक्टर. प्रत्येक निवडणुकीत मराठा समाज कोणती भूमिका घेतो, हे जरांगे पाटील यांच्या इशाऱ्यावर अवलंबून असेल. सरसकट पाडा. ज्या राजकीय नेत्यांनी किंवा पक्षांनी मराठा आरक्षणाला, विशेषतः सगेसोयरे अध्यादेशाच्या अंमलबजावणीला विरोध केला आहे, त्यांना मराठा समाजाने मतदान करू नये, असा जरांगे पाटील यांचा स्पष्ट संकेत आहे. मतदानाचे ध्रुवीकरण. मराठा समाज कोणालाही जाहीर पाठिंबा देणार नाही, परंतु ते गप जाऊन मतदान करा असे सांगून मतदारांना त्यांच्या आरक्षणाच्या हितानुसार मतदान करण्यास प्रवृत्त करतील. निवडणूक परिणाम. जरांगे पाटील यांच्या पाडापाडीच्या भूमिकेमुळे त्यांच्या आंदोलनाची धग अधिक असलेल्या मतदारसंघामध्ये, मराठवाडा, निवडणुकीचे निकाल अनपेक्षित लागू शकतात. 2. मराठा विरुद्ध ओबीसी ध्रुवीकरण. या आंदोलनाचा सर्वात मोठा परिणाम म्हणजे राजकारणात झालेले जातीय ध्रुवीकरण. घटक भूमिका. निवडणुकीतील परिणाम. मराठा समाज कुणबी दाखले आणि सगेसोयरे अध्यादेशाच्या अंमलबजावणीची मागणी पूर्ण करणाऱ्या उमेदवाराच्या बाजूने झुकण्याची शक्यता. निवडणुकीत निर्णायक ठरणाऱ्या मराठा मतांचे एकत्रीकरण, ज्यामुळे आरक्षणाविरोधात असलेल्या उमेदवारांना फटका बसू शकतो. ओबीसी समाज. ओबीसी नेत्यांनी सगेसोयरे ला तीव्र विरोध केल्यामुळे जर मराठा ओबीसी अशी थेट लढत झाली, तर दोन्ही समाजांची मते त्यांच्या नेत्यांच्या भूमिकेनुसार विभागली जातील, ज्यामुळे अनेक मतदारसंघामध्ये चुरस वाढेल. 3. आरक्षणाचा मुद्दा कळीचा. येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत उमेदवार किंवा पक्षाने मराठा आरक्षणाबाबत घेतलेली भूमिका हीच त्यांच्या विजयाची किंवा पराभवाची गुरुकिल्ली ठरू शकते. सगेसोयरेची अंमलबजावणी. जर सगेसोयरे बाबतचा तिढा लवकर सुटला नाही, तर याचा परिणाम सर्वच प्रमुख राजकीय पक्षांच्या उमेदवारांवर होईल, मग ते सत्ताधारी असोत की विरोधी. आर्थिक, सामाजिक ध्रुवीकरण. जरांगे पाटील यांचा लढा गरीब मराठ्यांसाठी असल्याचे ते सातत्याने सांगत असल्याने. थोडक्यात, मनोज जरांगे पाटील यांनी निवडणुकीच्या रिंगणात उमेदवार उभे न करताही त्यांनी मराठा मतांचा एक व्होटिंग ब्लॉक तयार केला आहे, जो येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत राजकीय पक्षांच्या गणितांना धक्का देऊ शकतो.